जय आदिवासी जय भरमदेव जय धोडिया समाज अखिल भारतीय आदिवासी धोडिया समाजने यनल पर एकदा तुम्हाला बद्धा सहर्स सहर स्वागत आहे चार मे बे हजार पच्चीस वार रविवार य खेऱ्यापाडा बिरसा मुंडा मैदान मा बहुमोठे लोकसंख्येतील बहु मोठे, मोठे समाजना पहिला संमेलन पार पडणार संमेलनम आपण मुंबईतील लोने वापी सेलवास दमण ते गुजरात बधा धोळिया समाज एक विने या संमेलन बजे पद्धत हा जे लोकसंख्य बहु उत्साह पार पडनो पण सम्मेलन पशी धोळिया आगळना का कार्यक्रम युवाचे यानो सतत विचार अखिल भारतीय आदिवासी धोळिया समाज मंडळ करत तो ने ये सम्मेलन पशी दहावी बारावी मा पास विनेलने पोह्या ओलोको सत्कार जे ओहो निर्णय विह करतो पण तो, तो कार्यक्रम क्य करू हुनो का करू हु नो, नो आतत विचार अध्यक्ष सचिव ने ट्रस्टी कर था। ते तमाज ट्रस्टी लोका काही मेसेज आव आवडणार विद्यार्थीया पालका म्हणजे विद्यार्थी जे बा आहे वर्ग आहे तो लोक बहुमोठा संकेती मेसेज आवडणार काही बीच आमणे पोहे हा जे टक्के थी દહાવીને બારાવીમાં તો તમે સત્કાર કાર્યક્રમ જરૂર થવાની છે ત્યારે ટ્રસ્ટી હી નિર્ણય લીધો કે આપણે ધોડિયા સમાજમાં જે પહોંચે દહાવીને બારાવીમાં પાસવીનેલા આગળ વધારું પ્રોત્સાહન આપવું ના એ જવાબદારી પણ આપણે સમાજની આવે તે આજ આપણે અખિલ ભારતીય આદિવાસી ધોડિયા સમાજ તરફથી બોઈસર ટીમા હોલમાં દાવવી ને બારાવી પાસ વિને विद्यार्थी या गुणगौरव पुरस्कार सोहळा थवेला आहे ते ते कार्यक्रम आपण बघाही जाहना नाही आहे कुणकुण मान्यवर कानी तहाज के ती विद्यार्थी हवे ते आपण बधाही हिरहून आहे ने विद्यार्थीला आपण संस्थाया या कमिटीया तहाज आवणारा मान्यवर का मार्गदर्शन करे ती ये व्हिडिओ माध्यम थी। तुमी ही है, है। चलाते ती तुम्ही बधाही हिरुना आहे ऐकू नये चला तर जाव टीमा हॉल बोईसरमा एक आ, एक दुसरी गोष्ट मी महिला शिक्षक आटो अगर जे माताश्री सावित्रीबाई माताश्री सावित्रीबाई फुले आहे मी आखी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उल्लो संघर्ष के दौरान ने नेक आणि ते डॉक्युमेंटरी आहे वाचन तुम्ही करत तुम्हाला खबर पडली का आणि ते नेती शिक्षक संघटना ही जे काय ने संघर्ष इतर एवढ आहे संघर्ष ही बो मोटो आहे शब्द आहे तुम्हाला खबर नाही सचिन तेंडुलकर नो पो अर्जुन तेंडुलकर तेंडुलकर जो नाही बनिया नाही सुनील रोहन गावस्कर तेना जो नाही शाहरुख खान नो पो आर्यन आर्यन काका आर्यन खान जो बनिया का माग दे दे अमिताभ बच्चन नो अभिषेक बच्चन तेना जो बनिया पो नाही के रीजन का आता नो रीजन इकी ते लोक लाइफ संघर्ष नाही दिवस लिया बठा बठा उसका थोड़ी कैसे वापस आया सचिन टेनुल का सोल सोल कर ला उसके दाऊद ने अंदर तो पसीनों का रह गया कहाँ है तो क्रिकेट में कौन है सचिन टेनुल का आपने आप ही हो एक इंसिडेंट टाइम में साबित शेयर करिए अंदर रमाकांत आचार्य का तेरे ने पूछा थे सचिन टेनुल कर रहे हैं सचिन टेनुल का सोल सोल कर ला नेक पुढे तो जे राईट करत होतो तो सुनील गावस्कर सुनील गावस्कर होता म्हणून मॉडेल ऑफ सेकंड आता काही कमी आहे की आमची तुम्ही आकी तो सुनील गावस्कर सुनील गावस्कर माटू एक दिवस वांकडे मा मॅच होती टेस्ट मॅच होती सुनील गावस्कर नव्हतो शिवाजी पार्क मा तो प्रॅक्टिस तो रामाका नाते करते धर्मका कर एक दिवस तो दुसरा सचिन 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 ते तो आहे का अरे वाटेल मग मॅच ती गावस्कर सर आणि मग गावस्कर सर आहे एवढा एक खंड कुछ ऐसा काम करना कि लोग तुझे तारीफ बजाने के लिए वहां आना पड़े सचिन का स्टेटमेंट था सचिन ने जो رمضان आते के लिए स्टेटमेंट आता है आज लोखी बस पागल भी ने जाना पूजाते एक एक बेगिन नहीं आते 10वीं के बाद तुम अगर इन स्ट्रीम ऊपर लेते हैं आर्ट साइंस कॉमर्स बराबर साइंस आपको सही आया

ते कला वो मोटी वस्तु है आज, करते है कि आज तो या तुम्ही कुछ ना काय करता की आर्ट्स आता तुम्ही तो एक ना काय करता की आर्ट्स ले काय नाही ठीक आहे अरे आज मी आपला करते कोई भी एक नाही आणि ते भी ते आर्ट्स या इने म्हणजे म्हणजे की आर्ट्स कॉमर्स नाही पण मैं तीन एम स्ट्रीम नी पुलिस रिस्पेक्ट करत आहे जी आहे त्याचा तो भंत शिले बनत आहे आर्ट्स मधून मी येतात आर्ट्स मधून खूप खूप बदाय करत आहे तुम्ही रायटर बनिए आता तुम्ही रिपोर्टर बनिए आता तुम्ही एलएलबी बनिए आता तुम्ही वकील माहिती कुठे देतात तो कसे सायन्स पण ठीक आहे थोडी आधी असे आपण आपण आणि आपला आपले मध्ये राईट आपण मेन व्यवसाय काय शेती पालो आपण तीच करू तो पेणा जर एरू जंगल जंगला हाजी इथे जाणार ते जे जे का रहते भूलते रहते राइट ठीक आहे तुम्ही विचार करा की मेनकाकडे काय आपण भाकी जुवारू नका खाली आपण भाकीश करू नका खाली आपण व्हेरायटी ऑफ फ्लावर्स व्हेरायटी ऑफ फ्रूट व्हेरायटी ऑफ फूड लागढाई बात करत आहेत तेव्हा सीसम आहे सागर आहे पेटी आहे अरे तेणी भी देतीकडे लोक मुंबई ची घरे घरे ग्रेजुएट होते खेती आपला हवे हे एकदम पेटीला लगेच सागरेबीबी कीमत आहे ना साग सांग वैभव आणि तो सागरर सिधो रे नाही लाख रुपयांची जमिनी किंमत नाही सागरे मात्रेत आहे सांगा धान्यात फूल फूलनी घेतली करते की फूलनी खेती करावा ते फूलचोकी घेतेत कंपनीया विचार कर व्यवसाय येणार की बी येते ठीक आहे तुमला कन्वर्ट कर पेंगान समाज आपला आहे आणि मी त्या ठिकाणी नाही बहु मोठो आयोजन ही कधी आहे ही सर्वप्रथम जे मी आपल्याला काय ही एक वस्तू आहे का हा बहु असा समाज मग भेट आहे का आहे की घरे घरे दे समाज केंद्रात लोकी करेल पण आदिवासी समाज हा कार्यक्रम मोठी आहे ही ते नंतर एक आहे आहे किती करा आज घरे लोकी काय फूड प्रोसेस इंडस्ट्री कॉलेज कूपन नंबर तो हे आपण जे आंबवी रे गांगुबी रे आवळा जे चकूबी रे बघा वस्तू रे हे ठिकानांने ते आपणाकडे आहे पूर्ण इंडस्ट्री प्रोसेस मध्ये लोकी बनवतात आंबाई आंबपडी बनवलेले देते आंबा सिरप बनवलेले देते आंबा चीज बनवलेले देते शॉप मध्ये एकचा चीज बनवलेले देते विचार करा कुडीपती एक आवळा का पोहाय आणि प्लीज कंपेअर मध्ये करा लावून ते मानव टू ला गेल लावून पहिली वस्तू करा कंपेअर मध्ये करा नंतर कंपेअर मध्ये तुम्ही ते म्हणजे दुश्मन हा कदा ही आका ठीक आहे अगला टाइम पण अजिबे आणि हजार पर्सेंटेज बस की आहे कंपेरिझन नाही करता की एक पोहाय उडाव आणि एक पोहाय हो। कंपेरिजन कंपेरिझन जे होतं तुम्ही केलं ते होतं तुम्ही तुम्हाला पोहाय नजर तुम्ही पडी गेला कंपेरिजन कंपेरिझन करणार नाही तुम्हाला काय तुम्हाला बाळा स्पेशल आहे तो आठवा आणि त्याला काहीतरी गुण आहे एक कोण भरवा मागल रे कोण खेळणा क्षेत्र मागल रे कोण कला मागल रे गाय मागल रे पता आहे आप आपण एक चॉईस आहे तुम्ही ती कंपॅरिजन नका करा आणि या जी बसणार आहे ती करणार आहे त्या जणांना साथ होतो पण हा दिवस तुमा खरा वस्तू मान हा जी वस्तू मध्ये साथ होतो जी वे स्टूडेंट लोक आपले आहे जे आपण अगर कोहे प्लीज जो तुम्हें आईवा तुम्हारा सपोर्ट तो क्षेत्र ही आवडत आहे कारण मला बाप का माझी आई माझी सपोर्ट करत आहे ते मातिया ते तेरे मावर विश्वास होत आहे आणि ते माणसांवर विश्वास करणे ही आवड होत ही आवड त्यांचा ते लोक की विश्वास ही त्यांचा ते घणे लोक कोणी करत आहे कोणी आहे की ते पण तुम्ही भी ते कॉमर्स अबे मैं आपने कॉमर्स का ऊपर साइंस का आपको तुम बायो टेक्नोलॉजी में भी जा सकते हैं तुम भी केमिकल इंडस्ट्री का अंदर अगर मैं बात करें तो माइक्रो केमिस्ट्री माइक्रो बायोलॉजी क्या करा करियर का ऑप्शन है तुम भी तो एक पॉसिबल है करा और मैं भी आपके तुम्हारा इवन तो उल्लेख करें करियर ऑप्शन भी हो जाए क्या पूछा ना क्या हमारा टाइम अलग है तो कहाँ अगर अवेलेबल थी कॉमर्स साइंस आर्ट्स इसमें से आपको जिसमें जाना है उसके अंदर जाओ राइट तीन जगह आप आज कॉमर्स के अंदर भी अगर मैं आपको जाऊँ तो आज बीकॉम बैक बी वी आय बीएमएस बी एफलीमध्ये स्किम्स आपल्याला निघण्या आपले ती आपण शाखा पुलीमध्ये शाखा आहे नामदावी लोक त्यांना लिहिले ठीके तुम्हाला शेअर मार्केट अंदर इंटरेस्ट आहे मी आपली जवाब वी करा आणि बी ए पण सर्टिफिकेशन कोर्सेस आलेले आहे एनआयएस एन नॅशनल सिक्युरिटी मॅनेजमेंट एन आय एस ते हजार रुपयामध्ये सर्टिफिकेट आहे बजा काय करून आहे आणि हे आपल्या राईट वेड उपयोग करा यूट्यूबवर बध्या रेक्चर चालू आहे ये सिक्युरिटी मार्केट मध्ये तुम्ही आधा काम करले. एकर इंटरेस्टेड इन शेअर मार्केट. तुमा शेअर मार्केट फ्यूचर करण्यात जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही हे अप्लाय करिएगा. तुमक गव्हर्नमेंट जॉब आतो आहे. जा सरकारी जे मार्क देली का MPSC याकडे आहे रे, UPSC याकडे भी आवेदन घेण्याचा ट्राइ करा. UPSC MPSC चे आपलं ट्राइ करिये केला. घणेला प्रोफेशनल कोर्स साठी 12 कॉमर्स मध्ये 12वी पसंती. ये ऐकणं आहे का? आपरे मध्ये टॅलेंट आहे. ती जर आपण देखावं समाज म दुनिया ज्या आपण आपली कदर करे एक राज्याय मुख्यमंत्री त्याने आज ती सन्मान आम्ही पाच पाच वेटिंग मेटिंग मार आम्ही पाच सेकंड आम्ही त्या मिळवू त्याला आम्हाला पुसे तुम्ही जमलो बनाय घरने तू आग का करू नये काय काम आहे काय काम आहे पण पर्सनल लेवलवर खाजगी रीत्यापूस करेल त्या आखे आपडा पण आणि ती तुम्ही टॅलेंट तुम्हाला मिळेल दुसरी हकीकत काय है, देसाई राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हमने जीवन में हमारे घर में प्रसंग क्या रहा है हमारे नहीं खबर पर तुम्हारे टैलेंट तुम्हारे काम हो दिए जाए कि आती तुम्हारे यहाँ बंगला में लेते हैं जीवन में बेतीन मंत्र तुम्हारे आखिर में क्या भाषण नहीं करोगे आप पूर्व इतिहास तुम्हारे लोग का आयबाती मिली आयबा हाँ ताने आयबाती मिलने लगी આપણો પૂરું ઇતિહાસ કાય આપણો પૂરું ઇતિહાસ આ એ કે આપણે જીવનમાં આપો કોઈ શ્રીમંત નહી ગરીબ ઘર માં જન્મ લીધેલા બધા આપડા વાડવડી બી હાઈપા બી ભણ લેતા આપણે પોહા ભણાવ પણ અબજ જ્યારે આપણે પોહા ભણાવે ને આદરણીય પીડી શિક્ષિત કરે એ મહાપા કામ હે ને આપડી जुनी पिढी ही अशिक्षित राहील पण आपली आगळणी पिढी ही शिक्षित घडायली गड़, ही महत्वाचा काम आहे बोले ते इतिहास कसे आहे आणि या आधुनिक पिढी यो इतिहास जाणी लो आपल्या आयपाती पुसा का तुम्ही या होती तुमचा प्रवास जीवन न कहो गेलो तुमने आगर

कोक विनो आदनो कार्यक्रम गमनने हाजा हाजा वक्ता तो लोकना विद्यार्थी हा का मार्गदर्शन विना तुम्ही ऐका ने ये कार्यक्रम जे विद्यार्थी नाम ने लेवी तो लोक ये विडिओ माध्यम थी थोडी व्हिडिओ ने मार्गदर्शन तो लोक लहनाय ने आपल विहिन आहे चला ते मिळू आव्हिडिओ ताणोदी तुम्ही बधा रजा लताय ने आवतो व्हिडिओ का रही किंवा भाग रही ती आज आखी सकेता है, पण जरूर आपड़े आवते वीडियो मा, आवते भागा मा जरूर मिळवू ताणुधी ही रजा लय जय आदिवासी जय भरमदेव जय धोडिया